नाशिक ग्रामीण पोलीस जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या संकल्पनेतून अंमली पदार्थमुक्त भारत या ध्येयाअंतर्गत अंमली पदार्थ विरोधी अभियान दोन हजार पंचवीस अंतर्गत पोलीस अधीक्षक यांच्या आदेशान्वये अवैध अंमली पदार्थावर कायदेशीर कारवाई मोहीम हाती घेतलेली आहे. त्यानुसार गुरुवार दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट रोजी अपर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या सूचनावरून व उपविभागीय पोलीस अधिकारी कांतीलाल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सिन्नर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक हेमंतकुमार भामरे पोलीस ठाण्यात हजर असताना त्यांना गोपनीय यंत्रणामार्फत बातमी मिळाली की पोलीस ठाणे हद्दीत मनेगाव गावात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरमधील राजेश रामचंद्र जाधव याने त्याच्या राहत्या घराचे परसबागेत अवैधरित्या चोरटी विक्री करण्याच्या उद्देशाने गांजा झाडाची लागवड केली आहे. त्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक हेमंतकुमार भामरे यांच्या मार्गदर्शनाखाली रेड पथक तयार करून बातमीप्रमाणे सदर ठिकाणी जाऊन छापा टाकून चोवीस गांजाची झाडे मुळासकट उखडून त्याचे एकूण वजन सात किलोग्रॅम वजनाचे एकूण सत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सदर प्रकरणी सिन्नर पोलीस ठाण्यात गुंगीकारक औषधी द्रव्य व मनोव्यापारावर परिणाम करणारे पदार्थ अधिनियमन एकोणावीसशे पंच्याऐंशीच्या कलमाप्रमाणे राजेश रामचंद्र जाधव यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर कारवाई करणे कामी पोलीस निरीक्षक हेमंतकुमार भामरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक रुपाली चव्हाण, पोलीस हवालदार गणेश वराडे, मुकेश महिरे, रविराज गवंडी, पोलीस शिपाई साई नागरे, अमोल सूर्यवंशी यांनी सदर कामगिरी केली आहे. तसेच अशाच प्रकारच्या काही अवैध अंमली पदार्थाबाबत काही एक माहिती असल्यास पोलीस ठाण्याशी संपर्क करण्याचे आवाहन पोलीस ठाणे हद्दीतील नागरिकांना करण्यात आलेले आहे. एस एन न्यूजसाठी संपादकीय विभाग.